विमा पॉलिसीची जी वाढती स्वीकार्यता आहे, आत्ताच मोरेजींनी सांगितलं की ग्रामीण भागामध्ये देखील आणि शहरी भागामध्ये देखील सगळीकडे याबद्दल जागरूकता निर्माण झाली आहे की आता बचत तर होते, 18%वरून 0%वरती आलं आहे, आपण घेऊ शकतो. जे काठावरची माणसं होती त्यांना पण आता वाटतं की आपण हे घेऊ शकतो. तर ही विमा पॉलिसीची वाढती स्वीकार्यता आणि व्याप्ती ही अर्थव्यवस्थेसाठी कशी फायदेशीर ठरू शकते? विमा उपलब्धतेचा वाढता स्तर हे सामाजिक सुरक्षेच्या दृष्टीनं आशादायक चित्र वाटतंय का तुम्हाला?
हो, नक्कीच. खूपच आशादायक चित्र आहे सर. ह्याच्यात आपण असं म्हणू शकतो की जेवढं खर्च कमी तेवढं सामान्य माणसाच्या घरातलं जे बजेट आहे त्याच्यात त्याला सेव्हिंग्जमध्ये वाढ होते. आत्ता जे परबजींनी सांगितलं त्याप्रमाणे जर त्याचा खर्च 1180वरून 1000वरती गेला तर 180 रुपये त्याचे वाचले. असे हे फार छोटं उदाहरण आहे. अशी जर मोठी रक्कम जर आपण पाहायला गेलो तर अर्थव्यवस्थेमध्ये हा जो उरलेला रक्कम आहे, ही उरलेली जी सेव्हिंग आहे लोकांची, ही ते इतर खर्चासाठी वापरू शकतात. ह्याच्यामुळे असं होतं आहे की बाकी बऱ्याच गोष्टींचा जीएसटी नुसता इन्शुरन्सवरती नाही तर इतर ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्याचा पण, जसं मी मगाशी सांगितल्याप्रमाणे 12 आणि 18वरून थेट 5% किंवा बऱ्याच जागांवर 0%वरती आलेला आहे. त्यामुळे लोक काय करू शकतात की कमी खर्चामध्ये जर एखादी वस्तू घेता येते तर लोक तो खर्च करतात. ह्या खर्च केल्यामुळे असं होतंय की अर्थव्यवस्था फार मोठ्या प्रमाणात त्याला बूस्ट मिळतोय असं आपण म्हणू शकतो. आता याचं एक फार छोटं उदाहरण मी असं सांगेल, 2017मध्ये फक्त 65 लाख लोक अशी होती जी जीएसटी रजिस्टर्ड होती. आज तो आकडा जो आहे तो 1.5 कोटीवरती गेलेला आहे. म्हणजे तुम्ही विचार करा किती मोठा टॅक्स पेयरचा बेज आज गव्हर्नमेंटकडे आहे आणि 66 लाखावरून थेट 1.5 करोडवरती गेल्यामुळे जे गव्हर्नमेंटचं आता जीएसटी रिफॉर्ममध्ये असं पण म्हणत होते बरेच लोक की गव्हर्नमेंटनी एवढी मोठी सूट दिली तर फार त्याच्यात नुकसान होईल, गव्हर्नमेंटचं रेव्हेन्यू नुकसान होईल, मग खर्च कसा करणार वगैरे वगैरे. तर मी एक फार छोटं एक उदाहरण देतो तुम्हाला. 80,000 रुपये हा एका 80,000 करोड रुपये हा एका महिन्याचा जीएसटी कलेक्शन होता 2017मध्ये. ते कलेक्शन 80,000वरून थेट 2,04,000 रुपये झालेलं आहे. ॲव्हरेज मंथली कलेक्शन 2,04,000 कोटी एका महिन्याचं जीएसटी कलेक्शन आहे 24-25मध्ये. तर तुम्ही डेफिनेटली बघू शकता की किती मोठ्या प्रमाणात टॅक्स पेयरचा बेज वाढल्यामुळे ॲव्हरेज जीएसटी कलेक्शन जे आपण म्हणतो ते 2,04,000 रुपये एका महिन्याचं आहे.
बरोबर.
म्हणजे आपण निश्चितच पाहू शकतो की अर्थव्यवस्थेला जी चालना मिळाली आहे ती फार मोठ्या प्रमाणात आहे, तर त्याच्यात काही वादच नाही.